तुमच्या कमरेला पेन्सिल बांधलेली आहे हो का? हां, आणि ती पेन्सिल आहे ना तुम्हाला तुमच्या पाठीमागच्या बॉटलमध्ये काय करायची आहे, टाकायची आहे. चला जा बरं पाठीमागे. ट्राय करा, ट्राय करा, कोणाची पहिल्यांदा जाते. अरे काय जाते का नाही? अरे वाका ना खाली. ए नाही, हात नाही, हात. Cheating cheating cheating. निवृत्त, तू चिटिंग केलीस. निवृत्ती, चिटिंग नाही करायची. कुठे चिकू जिंकला? अरे वा वा वा. हा ए, मयूर मयूर मयूर. हा गेली का, गेली का? हा, चिकूसाठी टाळ्या वाजवा. ओके, चला, रेडी आहेत का तुम्ही? हां, चला मग, चला पाठीमागे जा, चला चला जा. वेड्यात जातील तुमच्या. अरे जाते का नाही? मयुरीची गेली. हा, छान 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 छान.